jalgaon शहर वाहतूक शाखेतर्फे शहरात मंगळवारपासून महामार्गावर वाहन चालवताना हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. मंगळवारी मोहीम सुरू असताना नियम मोडणाऱ्या वाहन चालकांकडून पोलीस कर्मचाऱ्यांना राजकारण्यांकडून फोन लावून देत अडसर निर्माण केला जात होता. तर काही महाभाग हेल्मेट असूनही वापरत नव्हते, तर काही नागरिक विशेषतः तरुण विनाकारण हुज्जत घालताना दिसून आले. रस्ता सुरक्षा अभियानाला सोमवारपासून सुरुवात झाल्यानंतर मंगळवारी पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार महामार्गावर वाहन चालवताना हेल्मेटचा उपयोग न करणाऱ्यांवर कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली.
तर कोणाला अपघात होऊन जाण्यात येऊ नये किंवा त्यांच्या अपघातामध्ये त्यांचा जीव जाऊ नये, त्यांच्या संरक्षणासाठी आम्ही हेल्मेटची कारवाई करीत आहोत आणि ही कारवाई कार्यरत राहील, सुरू राहील. आणि ते आतापर्यंत आम्ही जवळजवळ 50 ते 60 केसेस केल्या आणि ही कारवाई अजून चालूच आहे. तरी आम्हाला नागरिकांनी मदत करावी, कोणी आम्हाला वाद घालू नये.
शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक देवीदास कुनगर हे स्वतः लक्ष ठेवून होते. आकाशवाणी चौक, प्रभात चौक आणि अग्रवाल चौफुलीवर वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. हेल्मेट नसलेल्या प्रत्येक वाहन चालकाला 500 रुपयांचा दंड करण्यात आला. दिवसभरात अंदाजे 65 पेक्षा अधिक वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून 32,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. jalgaonहून जकी अहमद, india aaptak news Marathi.